फक्त पस्तीस रुपयामध्ये भेटते आणि त्याला काठ पण आहे. नऊ ओ
फक्त दोनशे नव्वदमध्ये. ही फक्त आपल्याकडे चौदाशे रुपयाला भेटणार आहे.
इथं तुम्हाला भेटेल सुनबाई सिल्कची साडी. हॅलो नमस्कार, शिलाज मराठी ब्लॉगमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे saraswati textile market आणि ते कुठे आहे तर ते आपल्याला सांगणारच आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही याल तर तुम्हाला पस्तीस रुपयापासून पस्तीस हजारापर्यंत सर्व प्रकारच्या साड्या पाहायला मिळतील. तर आपल्याला इथं आल्यावर बघायला मिळणारच आहे. आपण पुढे दाखवूच. तर आधी तुम्ही आम्हा आम्हाला सांगा सगळ्यांना की पत्ता कुठं, हा कोणत्या एरियात येतो म्हणजे लोकांना येता येईल.
आपलं saraswati textile dombivli ईस्ट कल्याणशीळ या मार्गे पलावा सिटीच्या बाजूला वर्धमान टावरच्या समोर एक्झॅक्ट.
अच्छा अच्छा, आपण तर पत्ता आणि नंबर तर स्क्रीनवर देणारच आहे.
हा नंबर पत्ता स्क्रीनवरती दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
तर आता आम्हाला दाखवा तुमच्या साड्या कशा आहेत म्हणजे लोक येतील.
हा चला तर मी दाखवतो.
तर आता आपण कोणत्या साड्या बघणार आहेत सुरुवातीला?
चला तर मी तुमच्यासाठी आता हे फॅन्सी कलेक्शन घेऊन आलो आहे, party wear designer साड्या.
party wear डिझायनर. आणि कशी किती प्राइस सुरुवात आहे याची?
याची रेंज स्टार्टिंग रेंज आहे आठशे रुपयापासून.
तर ही आहे आपली पार्टी वेअर साडी.
पूर्ण डायमंड येतील त्याचे.
याला पदर म्हणजे हाच राहील.
हा पदर हाच राहील, याच्यावर गोंडे येतील बघा, हे गोंड्याचं काम केलेलं आहे पूर्ण, हे असं बॉर्डर येईल.
अच्छा, आणि पूर्ण काठाला आहे. जे आवडतील ते कलर घेता येतील.
जे आवडतील ते चॉईस करून घेऊ शकतो.
ही डिझायनरच थोडं छान वर्क केलेलं आहे.
डिझायनरमध्ये थोडं ट्रेडिशनल, हां छान असं हे पदर इकडलं आहे.
याचा याचा पदर कसा आहे? छानसं वर्क केलेलं आहे. पार्टी वेअर साडी आणि एकदम लाईट वेट आहे.
आणि याचा रेंज बी अगदी स्वस्त आहे, पंधराशे तीस रुपये.
कितीपर्यंत आहे? पंधराशे तीस पर्यंत.
तीस फक्त पंधराशे. याच्यामध्ये कलर पण भेटणार आहे तुम्हाला, चार कलर. हे बघू शकता कलर,
अच्छा, आणि सगळे लाईट कलर मध्ये आहे.
पूर्ण लाईट शेड येणार, पेस्टल शेड. चला तर आता मी तुमच्यासाठी ऑर्गेन्झामध्ये घेऊन आलो. हे बघू शकता ऑर्गेन्झामध्ये तुम्ही एकदम कमी प्राईजमध्ये.
वाव, ऑर्गेन्झा तर ऑर्गेन्झा ही तर
बाहेर बघितलं या साडीची मा मार्केटला रेंज जर बघितली ना तर अडीच हजारापर्यंत स्टार्टिंग रेंज असते बरं का. ही फक्त आपल्याकडे चौदाशे रुपयाला भेटणार आहे.
ओ
बघू शकता तुम्ही,
वा वा, मध्ये प्लेन आहे थोडीशी.
ते प्लेट्समध्ये जातं प्लेट,
मस्त साडी. तर हे बघा, तुम्हाला जवळून दाखवते.
असं धाग्याचं काम केलेलं आहे.
एकदम छान वर्क आहे, लाईट वेट साडी आहे आणि काही किंमत नाही. मस्त पार्टीसाठी अशी दिसेल तुम्हाला.
चला तर मी तुमच्यासाठी दुसरा घेऊन आलेलो आहे सॉफ्टमध्ये ऑर्गेन्झा. हे बघू शकता,
ओके, ही पण ऑर्गेन्झाच आहे, सॉफ्ट आणि आणि बारीक डिझाईन आहे, स्टोन आणि हे आहे कॉपर वर्क.
पण सॉफ्टवाली स्टोन अशी झिरो स्टोन बारीक आहे त्याच्यावरती.
म्हणजे हे जे आपण पाहिलं हे थोडं पंधराशे तीसच्या आसपास आहे.
पंधराशे तीसचे. असं कुठं फंक्शनला वगैरे जायला एकदम मस्त साडी आहे.
किंवा हा एक दुसरा ब्राऊन, भरपूर कलर आहे. पार्टीसाठी स्पेशल
पार्टीसाठी लाईट हे सिमर वर्कमध्ये येते
सिमर खूप छान. आतमध्ये तुम्हाला थोडं वेगळं लुक दिसेल, डॉट डॉटचं मल्टी कलरमध्ये आहे. आणि अशी
आणि याची रेंज बी अगदी कमी राहणार आहे, फक्त पंधराशे रुपये रे रेंज राहणार आहे.
अच्छा पंधराशे
बाहेर मार्केटला जर बघितलं ना तुम्ही अडीच दोन हजारपर्यंत ही sari With blouse त्याच्यामध्ये
with blouse. तर आपण ज्या साड्या बघतोय त्यात सगळे लाईट कलरच आहे,
लाईट कलर डार्क कलर दोन्ही पण शेड भेटतील तुम्हाला. एकदा नक्की व्हिजिट करा, तुम्हाला दोन्ही शेड भेटतील. त्या
खूप सुंदर सुंदर आहे. आणि आपल्याला दिसत आहेत की वर्क थोडं पण खूप अलग डिझाईन आहे सगळ्यांची.
सगळी वेगळी डिझाईन येईल.
बघा असं टाकल्यावरती तुम्हाला असं लुक येईल. हे कितीपर्यंत आहे?
हे अठराशेपर्यंत, अठराशे खूप कलर भेटतील.
अठराशे पर्यंत. इथं आल्यावरती तुम्हाला सगळ्या प्रकारचे कलर बघायला मिळतील.
एकदा नक्की व्हिजिट करा तुम्ही दुकानाला,
लाईट आहे आणि डार्क पण आहे, यात चॉईस आहे.
दोन्ही साईडमध्ये भेटेल तुम्हाला. चला तर आपण दुसरं बघणार आहे सुपर नेटमध्ये. हे बघू शकता,
अच्छा, आपण आधी ऑर्गेन्झा पाहिली, त्यानंतर
ऑर्गेन्झा पाहिले, नंतर हे सिमर वर्कमध्ये पाहिले, सेलिब्रिटी पाहिले, आता हे नेटमध्ये पाहतोय, सुपर नेटमध्ये
सिमर पाहिजे आणि आता ही नेटमध्ये. तुम्हाला दिसत असेल की थोडं सारखं कॅमेरामध्ये पण अलग आहे, खूप डिझाईन अलग आहे. तुम्ही जवळून बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते.
पूर्ण सिक्वेन्सचं काम केलेलं आहे वरती, हे बघू शकता.
हे बघा, यातलं तुम्ही वर्क बघा, स्टोन वर्क आणि एकदम नेट, हे असं नेट आहे, अशी दिसेल नेटची. ही कितीपर्यंत?
याची स्टार्टिंग प्राइस दोन हजार रुपये.
दोन हजार. तर हे बघा, एक कलर आहे, भरपूर सुंदर सुंदर कलर आहे.
याच्यात कलर बघू शकता, कलर डिझाईन भरपूर आहे त्याच्यामध्ये. चला तर मी तुमच्यासाठी नवरीच्या टाईप ब्रायडल साडी घेऊन आलो आहे. हे बघू शकता, ही आपल्या इकडं यू पी बिहार साईडला हे चालते बघा.
पण ही कोणत्या भागातली येते तरी? बिहार साईडची, थोडी वेगळीच वाटली.
हां, वेगळी थोडी छान असं काम केलेलं आहे.
तर जे अशी साडी यूज करत असतील त्यांच्यासाठी खूप छान तुम्हाला ह्या दुकानात आल्यावरती घ्यायला मिळेल, यूपी किंवा बिहार साईडची ब्रायडल साडी.
हां, ब्रायडल साडी. आणि याची रेंज स्टार्टिंग रेंज पंचवीसशेपासून स्टार्टिंग रेंज आहे साडीची ब्रायडलमध्ये.
अच्छा, तर कितीपर्यंत आहे
ही तुम्हाला पस्तीस हजारपर्यंत भेटून जाईल.
याच्यातली पण ब्रायडलची?
हा ब्रायडल साडी शकता तुम्ही.
भरपूर आहे.
तीन चार कलर सध्या मी दाखवतो आहे.
मेहंदी रेड
इथे सध्या सॅम्पलला तीनच कलर दाखवले, याच्यामध्ये अजून तुम्हाला पाच सहा कलर भरपूर.
भरपूर आहेत.
एकदा नक्की विजिट करा. चला तर आपण दुसरी व्हरायटी बघणार आहोत आता काठपदरमध्ये.
तर आपण आता हे वेगळं सेक्शन आहे की जे आता पस्तीस रुपयापासून साड्या आहे, ज्यांना देणे घेण्यासाठी लागत असतील, रेग्युलर वापरायचे असतील तर पस्तीस आहे किंवा शंभर आहे, दोनशे तीनशे च्या आसपास.
वेगवेगळ्या, हा सगळ्या वेगवेगळ्या दाखवून देणार आहे.
तर ह्या अलग अलग आहे. आता आपण सुरुवात करू पस्तीस रुपयाची.
हे बघू शकता पस्तीस रुपयावाली, फक्त याची पस्तीस रुपये.
आता लग्न
आता हे कसं देण्या घेण्यासाठी साड्या लागतात बघा,
किंवा काही जणांना नाही घेता येत तर त्यांना ही साडी रेग्युलर वापरण्यासाठी पण छान आहे.
डेली साठी पण छान साडी आहे
तर तुम्हाला जवळून दाखवते बघा, फक्त पस्तीस रुपयामध्ये भेटते आणि त्याला काठ पण आहे. तर इथं आल्यावर तुम्हाला मोठं दुकान आहे, या मोठ्या दुकानावर आल्यावर तुम्हाला तुमच्या चॉईसचे सगळे कलर काढता येतील.
भरपूर.
तर यांनी थोडक्यात इथे काढून दिलेले आहेत.
हे बघू शकता पस्तीस वाले.
तर हे पस्तीस पर्यंत आहे, असं वाटत नाहीये, नव्वदला आहे.
चला तर मी तुमच्यासाठी दुसरं घेऊन आलो. आयराला वगैरे साड्या द्यायच्या असतात ना, तर बॉक्स पॅकिंग, ते आपण बॉक्स पॅकिंगमध्ये, तेही एकदम कमी भावामध्ये
आणि त्या पण बॉक्स मधल्या, आणि तेही स्वस्त, आणि तेही स्वस्त म्हणजे किती, फक्त एकशे एकशे पंधरा रुपयाला.
एकशे पंधरा रुपयाला फक्त.
याच्यात ब्लाऊज पीस असतं का?
ब्लाऊज पीस नसते याच्यात.
याच्यात नाही.
नाही,
तर हे बघा इथं त्यांनी काढलेल्या आहेत या सगळ्या, ह्या फक्त एकशे पंधराला आहे.
याच्यामध्ये कलर पण भेटेल तुम्हाला. अशी भरपूर अशी व्हरायटी बघा भेटणार आहे तुम्हाला. आपलं दहा हजार स्क्वेअर फूट एवढं दुकान आहे.
या सगळ्या साड्या जी लागेल ती आहे एकशे पंधराला.
चला तर मी तुमच्यासाठी दुसरी एक व्हरायटी घेऊन आलो एकशे पासष्ट मध्ये. हे बघू शकता.
म्हणजे एकशे पासष्टची ही वरची लाईन, आणि ही जे आहे त्या कितीला, दोनशे वीसची.
हा, ती एकशे पासष्टची, ती दोनशे वीसची. हा,
जरी या इथं आपल्याला दिसत आहे थोडासा फरक आहे, ह्या दोनशे वीस आणि ही एकशे पासष्ट. तर आपण ही बघतोय एकशे पासष्ट वाली.
पासष्ट रुपयाला विथ ब्लाऊज येईल एकशे पासष्ट रुपयामध्ये
अच्छा, एकशे पासष्ट पासून विथ ब्लाऊज.
विथ ब्लाऊज.
तर बघा तुम्हाला याच्यात काठाची पण साडी भेटेल.
आणि स्टोन येतील पुन्हा पदराला,
आणि तुम्ही जवळून बघा साडीला खूप सॉफ्ट आहे.
आणि अशी पदराला स्टोन येतील, हे बघू शकता.
आणि इथं आल्यावरतीच तुम्हाला समजेल पस्तीसची कशी आहे, शंभरची कशी, नव्वदची कशी, एकशे वीसची कशी. तर ही एकशे पासष्ट आणि ही
हे दोनशे वीसची आहे.
दोनशे वीस.
चला ही पण दाखवतो तुम्हाला खोलून.
यात थोडं प्रिंट पण आहे.
प्रिंट आहे याच्यामध्ये.
तर याच्या पुढच्या ज्या साड्या त्याच्यात ब्लाऊज पीस आहे.
हा ब्लाऊज पीस विथ ब्लाऊज येणार आहे त्याच्या. चला तर मी तुम्हाला सिल्कमध्ये घेऊन आलेलो आहे डेली साठी सिल्क. हे बघू शकता,
अच्छा, आणि एकच कलरच्या घ्यायच्या असतील फक्त काठ अलग म्हणजे हा, आणि एखाद्याला फंक्शनसाठी एक सारख्या साड्या घ्यायच्या असतील तर तुम्हाला बघा
कॉन्ट्रास्ट वेगळा, एकाच कलरची साडी येईल. हळदीला वगैरे महिला मंडळाचा कार्यक्रम असेल, काही बचत गटाचा, त्याच्यासाठी एक मॅचिंग भेटून जाईल तुम्हाला.
मस्त एक सारख्या कलरमध्ये फक्त तुमचे हे जे काठ आहेत हेच फक्त फरक राहतील किंवा पदरचा भाग जो आहे तो फक्त वेगळा राहील.
आणि याची रेंज फक्त दोनशे तीस रुपये राहणार आहे, फक्त दोनशे तीस.
अच्छा, दोनशे तीस. तर त्यात बघा तुम्हाला हे सगळे कलर भेटतील.
कलर पण बघू शकता तुम्ही, कॉन्ट्रास्ट पण वेगवेगळे त्यामध्ये. चला तर मी तुमच्यासाठी दुसरी नवीन व्हरायटी घेऊन आलो कॅटलॉग पीसमध्ये. हे बघू शकता, ही दोनशे सत्तर रुपये, ही दोनशे पंच्याहत्तर रुपये कॅटलॉगमध्ये.
अच्छा, कॅटलॉगमध्ये आहे, म्हणजे तुम्हाला जसं यात दिसत आहे त्याचप्रमाणे साडी.
तशी सेम साडी
तर ह्या कितीला?
दोनशे सत्तर, हां दोनशे पंच्याहत्तर.
दोनशे सत्तर आणि ह्या दोनशे पंच्याहत्तर. याची प्रिंट आहे आणि हे पण वेगळं आहे, लेरिया टाईप.
डिझाईन वेगळी, हे लहेरिया पॅटर्न आहे.
तर ही बघा ही दोनशे पंच्याहत्तरची एकदम मऊ आहे, छान विथ ब्लाऊज.
खोलतो ही साडी एक विथ ब्लाऊज येईल पुन्हा.
पुढच्या साड्या तर इथं आल्यावरती तुम्हाला हे सगळे प्रकारचे कलर बघा, ह्या पाहिजे असतील तर यातले कलर अडीचशे पावणे तीनशेच्या.
चला तर मी तुमच्यासाठी दुसरी व्हरायटी घेऊन आलेलो आहे दोनशे नव्वदमध्ये, फक्त दोनशे नव्वदमध्ये खालची.
किती? दोनशे नऊ. ही दोनशे नव्वद आणि ही तीनशे पंचवीस.
हां पंचवीस. हे बघ,
तर तुम्ही आधी बघून घ्या, ही तीनशे पंचवीसची आहे, ही वेगळी आहे आणि ही वेगळी आहे. त्यातली आपण तर बघा तुम्हाला पस्तीस पासून तर बघा तीनशे सव्वा तीनशे पर्यंत खूप छान छान साड्या भेटणार आहे. तर बघा एकदम सॉफ्ट आणि डेली पण यूज करायला आणि कोणाला देण्यासाठी पण.
वरती पूर्ण डिजिटल प्रिंट राहील. ही पण एक खोलून दाखवतो,
तर इथं आल्यावरती तुम्हाला कलर भेटतील. ही प्रिंट थोडी वेगळी आहे आणि तीनशे पंचवीसला आहे.
फक्त तीनशे पंचवीस.
कोणतं कापड आहे तरी?
हे मार्बलमध्ये येते.
मार्बल. तर आपण ही वरची तीनशे पंचवीसची पाहिली आणि ही ही दुसरी पाहिली. खूप सुंदर कलर आहेत बघा.
चला तर मी दुसरी थोडी फॅन्सीमध्ये घेऊन आलो, डेली यूजसाठी फॅन्सी. हे बघू शकता.
अच्छा, प्राइस कशी आहे यांची?
ही चारशे पन्नासची राहील, ती चारशे ऐंशीची राहील.
दोघं अलग अलग आहे.
हा दोघं अलग अलग.
हे आपण दाखवतो आहे पण ह्या दोघंही अलग अलग आहेत. आपल्याला दाखवतील डिझाईन. आणि मस्त की छान बारीक गोंडे पण आहे आणि त्यातल्या त्यात मध्ये मल्टी कलर पण आहे.
पूर्ण ऑल ओव्हर गोंड्याचं काम केलेलं आहे.
मस्त.
बघू शकता गोंडे तुम्ही, पूर्ण असे गोंडे येते.
अच्छा, गोंडे आहे, ज्यांना गोंडे पाहिजे असतील. आणि
त्यामध्ये कलर पण भेटेल तुम्हाला.
आणि ही वेगळी आहे.
हा वेगळी यातली पण एक खोलून दाखवतो तुम्हाला.
खूप छान छान प्रकार आहेत. आपण सगळ्या प्रकारचे बघत आहे.
हे बघू शकता, याचे पूर्ण डिजिटल प्रिंट येईल.
पस्तीस काय, नव्वद काय, शंभर, एकशे वीस, दीडशे, एकशे पंच्याहत्तर, तीनशे, साडेतीनशे, चारशे, साडेचारशे. तर तुम्हाला असं वाटतं की पस्तीसची नसेल किंवा तीनशेची नसेल तर बघा मी तुम्हाला सगळे प्रकार भाऊंनी आपल्याला दाखवलेले आहेत. तर हे कमी रेंजचे आहेत सगळे. ते बघू शकता तुम्ही इथं आल्यावरती, याहीपेक्षा तुम्हाला भेटतील कलर. आता आपण सेमी काठपदरच्या साड्या बघत आहोत. तर आपल्याला खूप छान छान कलर दिसत आहे. तर आता आपण बघूया. तर आता दाखवा आम्हाला की कसे कसे कलर आणि काय काय नाव आहेत साड्यांचे.
हा चला दाखवतो. हे बघू शकता नारायणपेठमध्ये छान असे कलर येतील याच्यामध्ये. पदर हे येईल
हा पदर,
पूर्ण साडी ऑल ओव्हर पदर, असे कलर येतील वेगवेगळे,
वा, ज्यांना ग्रीन पाहिजे असतो बघा नारायणपेठमध्ये ग्रीन पण आहे, मोरपंखी आणि सुंदर.
चार ते पाच कलर येतील असे. आणि याची रेंज राहणार फक्त सहाशे ऐंशी रुपये. चला तर मी दुसरा नेक्स्ट दाखवतो तुम्हाला.
हा बंद.
चला तर आता मी तुम्हाला दुसरं नेक्स्ट दाखवतो.
एक कशामध्ये येते ही?
हे आपलं हे बोलतात बघा याला कॉटन टाईप येते थोडं.
इकडे पदर
हे बाटिक बाटिक कॉटनमध्ये येते थोडं,
बाटिक मध्ये. तर आपल्याला ओपन केल्यानंतर तुम्हाला अशी दिसेल.
बघू शकता. हे पदर येईल हे इकडला.
हा आहे पदर. ही कितीपर्यंत?
याची रेंज जाईल सातशे रुपये.
सातशे.
हा फक्त सातशे रुपये. याच्यामध्ये कलर पण भेटेल तुम्हाला बघायला. हे बघू शकता कलर, नवीन नवीन असे कलर आहेत.
वा, मस्त आहे.
शॉपमध्ये आल्यानंतर तर अजून तुम्हाला वेगवेगळे कलर भेटतील. चला तर मी दुसरं दाखवणार आहे एक कलरमध्ये. हे बघू शकता एक कलरमध्ये. याची रेंज राहणार आहे फक्त सहाशे तीस रुपये, फक्त सहाशे तीस.
ही ही सहाशे तीस. आणि ही कोणती आहे?
ती पण ही सहाशे पंच्याण्णव रुपयाची. याच्यामध्ये येते आपले.
ही कशामध्ये येते?
हे पैठण टाईप येते, सेमी पैठण जिला बोलतात ना,
पैठणी टाईप, सेमी पैठणी.
पूर्ण ऑल ओव्हर गोंडा येईल सेमी पैठण.
ही कितीपर्यंत बोलले?
याची सहाशे पंच्याण्णव Starting price.
सहाशे पंच्याण्णव.
चला तर मी तुमच्यासाठी दुसरी बनारस सिल्कमध्ये घेऊन आलो, कमी प्राईजमध्ये.
ही बनारसी सिल्क. आणि ही कोणती?
ती सॉफ्ट सिल्क.
Soft silk.
हां,
तर दो-, दोघांच्या किमतीत कसा फरक आहे?
ही सातशे नव्वदची आहे, सातशे पन्नासची.
आणि बनारसी सिल्कमध्ये किती हजारापर्यंत साडी
आपल्याकडे जशी घेताल पस्तीस हजारापर्यंत आहे आपल्याकडे.
आहे?
हां,
ही सगळ्यात थोडी कमी रेंजमध्ये.
कमी रेंजची स्टार्टिंग रेंज सातशे नव्वद रुपये राहील.
हे बघू शकता पदर असा येईल साडीचा.
हा पदर
हा पदर येईल, पूर्ण साडी ऑल ओव्हर तशी येईल.
जरी या तुम्हाला कमी किमतीत दाखवल्या तर यांच्याकडे याही पेक्षा आहे, जसं तीस पस्तीस हजाराच्या आसपासपर्यंत.
याच्यापेक्षा हजार बाराशे सगळ्या रेंजच्या भेटून जातील. तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा शॉपला.
ही बनारसी सिल्क, ही सॉफ्ट सिल्क.
ही सॉफ्ट सिल्क, याच्यामध्ये कलर पण भेटेल. हे बघू शकता कलर, तर मी कलर दाखवले तुम्हाला.
तर मेन म्हणजे पैठणी हा प्रकार सगळ्यांना आवडत असतो. तर हा काही अलग अलग प्रकारच्या पैठणी आहे. तर ही कोणती चंद्रकोर पैठणी आणि ही मुनिया बॉर्डरमध्ये.
चंद्र चंद्रकोर पैठणी, ती मुनिया बॉर्डरमध्ये येते. हां, तिची राहील नऊशे रुपये प्राईस, याची एक हजार तीस.
तर यांच्या प्राइस कशा? एक हजार, चंद्रकोरची एक हजार.
हा चंद्र चंद्रकोरची एक हजार तीस आणि तिची नऊशे रुपये.
तर आम्हाला छानसा हा कलर काढून दाखवा, मस्त कलर आहे ग्रीन.
एकदम मस्त कॉम्बिनेशन पण एकदम मस्त आहे.
दरवेळेला आपण जेव्हा साड्यांचं ब्लॉग करत असतो तर ग्रीन साडी मी बघतेच. ग्रीन ही साडी भरपूर प्रोग्रामला, नवरीला पण लागते.
हे बघू शकता तुम्ही, हे पदर येईल असा
तर हा आपला चंद्रकोर साडीचा पदर. तर याला चंद्राची डिझाईन केलेलं आहे, छोटंसं वर्क केलेलं आहे मस्त, म्हणून याला चंद्रकोर पैठणी साडी.
साडीवरती.
तर बघा तुम्हाला अशी दिसेल आणि इथं आल्यावरती तुम्हाला पाहिजे ते कलर दोघं साड्यांमध्ये पाहायला भेटतील. खूप सुंदर सुंदर कलर आहे.
कलर पण बघून घ्या तुम्ही.
तर ह्या दोन प्रकारच्या साड्या आहेत दिसत आहेत तुम्हाला, पण तुम्हाला एक नवीन नाव दाखवते. या साडीवर तुम्हाला दिसणारच आहे, जवळून दाखवते. सुनबाई सिल्क ऐकलंय नाव कधी सुनबाई सिल्क? तर आपण इथं तुम्हाला भेटेल सुनबाई सिल्कची साडी. नवीन आहे, नवीन नाव आहे, नवीन साडी आहे. तर आम्हाला ही दाखवा, खूप छान आहे. त्यात त्यात आधी सांगा की याची प्राइस नाही, याची प्राइस काय फरक आहे?
याची आठशे पन्नास राहील आणि याची सातशे तीस राहील.
ही कोणती साडी आहे?
ही कांजीवरम सरोस्कीमध्ये.
अच्छा, कांजीवरममध्ये.
हां,
तर सुनबाई सिल्क जी आहे, ज्याही सुनबाईला पाहिजे असेल सुनबाई सिल्क साडी तर तुम्हाला कितीला?
ती आठशे पन्नासची आहे,
आठशे आठशे पन्नासला भेटेल.
आठशे पन्नासला भेटून जाईल.
तर आपण ही बघू, येलो खूप छान कलर आहे,
कॉन्ट्रास्ट पण छान आहे, ग्रीन कलरचं कॉन्ट्रास्ट आहे साडीवर.
हळदीसाठी तर स्पेशल आहे मस्त.
बघू शकता,
आणि त्यातल्या त्यात नवीन साडीचं नाव तुम्हाला बघायला भेटलंय सुनबाई सिल्क. तर बघा असे काठ आहे आणि मध्ये स्ट्रेटमध्ये डिझाईन आहे.
डिझाईन पण एकदम छान आहे.
हळदीसाठी किंवा इतर प्रोग्रामसाठी छान.
आणि हा पदर येईल.
तर येत आहे की नाही सुनबाई सगळ्या घ्यायला सुनबाई सिल्क साडी फक्त आठशे रुपयाला. अलग अलग कलर आहे, छान छान डार्क
ही बघणार आहे आपण लिलनमध्ये.
लिलन कॉटनमध्ये सगळ्या.
हा लिलन कॉटन बेसमधल्या सगळ्या साड्या.
तर ह्या कशी प्राइस आहे?
याची राहील दोनशे नव्वद रुपये आणि तिची अडीचशे रुपये. ही डिजिटल प्रिंटमध्ये येईल कॉटनमध्ये.
अच्छा, ही कॉटनमध्ये ही अडीचशे आणि ही दोनशे नव्वद.
हां, दोनशे नव्वद.
तर बघा दोघांमध्ये फरक आहे. तर ही अशी राहील, ज्यांना कॉटन पाहिजे त्यांना इथं आल्यावरती कॉटनही भेटेल. आपण कॉटनमध्येच आहे पण ब्रासो डिझाईनमध्ये आहे, प्रिंट ब्रासो आहे.
बासो ब्रासो प्रिंट राहील.
तर हे कशा कितीला?
हां, ही जाईल तीनशे पस्तीस रुपयाला आणि तीनशे सत्तर रुपयाला.
अच्छा, तर ही अशी डिझाईन दिसेल तीनशे तीनशे पस्तीसच्या आसपास.
हां,
तर हे तुम्हाला बघा असे छान छान कलर.
तर ही आहे ऑर्गेन्झा डिझाईनमध्ये. ही कितीपर्यंत?
ती जाईल तुम्हाला तीनशे वीसला.
तीनशे वीस.
हां, ती जाईल साडेचारशे रुपये.
आणि ही साडेचारशे.
हां, ही थोडी वेगळी डिझाईनमध्ये फरक आहे.
ही थोडी अलग आहे, थोडे डिझाईनमध्ये फरक आहे.
हे बघू शकता डिझाईन हिची पण आणि तिची पण.
ही दोघंही ऑर्गेन्झा आहे.
नाही, ही वेगळी, ही काठपदरमध्ये, ती ऑर्गेन्झामध्ये येते.
ही अच्छा, ही ऑर्गेन्झा आणि काठपदरमध्ये. तर आपण आतापर्यंत साड्या पाहिले, घागरे पाहिले, पस्तीस रुपयापासून पस्तीस हजारापर्यंत साड्या पाहिल्या. तसंच यांच्याकडे ब्लँकेट, बेडशीट, कुशन, कुशनचे कवर सगळे ह्या साईडला तुम्हाला दिसत आहे बघा.
सगळं भेटेल, टावेल, ब्लँकेट, बेडशीट सगळं भेटेल.
ह्या साईडला सगळ्या अलग अलग मल्टी कलरमध्ये. आणि त्याचबरोबर अजून तुम्हाला सांगेल की ह्या ठिकाणी तुम्हाला कुर्ती, प्लाझो आणि material, dress material तर ते पण आहे.
Dress material, three piece सगळं भेटून जाईल.
तर किती रुपयापासून सुरुवात आहे?
हा, आपल्याकडे दोनशे रुपये स्टार्टिंग रेंज आहे.
फुल सेट आहे
हा फुल सेट. हे बघ कुर्तीची, हा कॉटन कुर्तीची दोनशे रुपयापासून.
हे कॉटनमध्ये. हा कितीला? दोनशे.
हा दोनशे ते डायरेक्ट बाराशे पर्यंत आपल्याला सगळ्या आतमधल्या भेटून जातील.
अच्छा, तर आपण हे फुल सेट एक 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 बघून घेऊ.
हा सगळे एक एक आणि साईज पण पूर्ण आहेत आपल्याकडे. फाय साईज पर्यंत आहे, फाय एक्सेल पर्यंत आहे.
फाईव्ह एक्सेल पर्यंत.
हा
तर हा किती एक्सेलचा आहे?
थ्री एक्सेलचा आहे तो.
थ्री एक्सेल. हा थोडा शॉर्टमध्ये येतो, हा लॉंगमध्ये येतो.
हा एलचा आहे, हा एल साईजचा आहे.
यात दुपट्टा नाही आहे, फक्त ही कुर्ती.
दुपट्टा नाही, कुर्ती फक्त
काही ड्रेसमध्ये कुर्ता आहे, काही ड्रेसमध्ये नाही.
नाही, अम्ब्रेला टाईपमध्ये
ओके, ज्यांना असं पूर्ण घेरदार आणि मस्त फ्री राहता येईल असं खूप छान आहे, मोठा आहे एकदम.
आणि फॅन्सी.
हा कितीला?
हा जाईल तुम्हाला अकराशे रुपयाला, अकराशे रुपये.
अकराशे पर्यंत.
आणि चला तर हे आता ड्रेस मटेरियल दाखवतो तुम्हाला.
अच्छा, मटेरियल पण आहे. तर बघा मटेरियल पण आहे.
मटेरियल पण आहे, बघू शकता,
तुम्हाला जर तुमच्या आवडीच्या साईजमध्ये शिवायचं असेल तर मटेरियल पण घेऊन जाऊ शकता. त्यात फुल सेट आहे.
फुल सेट
ओके, हा कितीला?
सहाशे सातशे असे वेगवेगळ्या रेंज आहेत.
सहाशे सातशेच्या आसपास.
हा कॉटनमध्ये, हा उन्हाळ्याच्या सीझनमध्ये स्पेशल.
कॉटनमध्ये आहे आणि आता उन्हाळ्याच्या सीझनमध्ये तर छानच आहे. हा कटमध्ये येतो,
हा कटवर्क, याच्यामध्ये तुम्हाला ओढणी पण येणार आहे आणि पॅन्ट पण येईल.
ओढणी आणि
हा एक्सेलचा आहे फक्त, याच्यामध्ये फुल साईज येतील, फाय एक्सेल पर्यंत येऊन जाईल.
ही ओढणी. अच्छा, आणि ही पॅन्ट.
हा याची पॅन्ट आहे याच्यावरती. याच्यामध्ये असे कलर डिझाईन भरपूर भेटेल तुम्हाला. स्क्रीनवरती नंबर दिला आहे, ॲड्रेस दिला आहे, तुम्ही कॉल करून विचारू शकता.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला पूर्ण मागे जे दिसत आहेत हे सगळे ड्रेस, कुर्ती आणि मटेरियल आहे.
सगळं बघून कुर्ती, ड्रेस मटेरियल. हा
तर आज आपण आलो होतो saraswati textile market. आपण खूप छान छान पस्तीस रुपयापासून पस्तीस हजारापर्यंतच्या साड्या पाहिल्या. आपल्याला भाऊनी खूप छान छान साड्या दाखवल्या आणि मी छान दोन छान छान घागरे पण ब्रायडल घागरे घातले की जे आता लग्नाचे सीझन आहेत, साड्यांचे सीझन आहे, लग्नाचे सीझन आहे. तर बघा तुम्ही, मी पण एक आता एक छानशी एक साडी, साऊथची साडी नाही हां, तर ही पण आहे.
हां, साऊथची, साऊथ इंडियन साडी, ब्रायडल साडी.
आणि एक अजून एक मी बनारसी पण साडी, बनारसी सिल्क होती ना ती, ती पण घातलेली आहे, तुम्हाला दिसेलच.
हा, बनारसी.
तर तुम्हाला इथला पत्ता ॲड्रेस आहे तो आपण आधी सांगितलेला आहे, परत पुन्हा मी तुम्हाला स्क्रीनवरती देणार आहे. तर नक्की व्हिजिट द्या, लवकरात लवकर या आणि छान छान साड्या घेऊन जा पस्तीस पासून पस्तीस हजारापर्यंत. धन्यवाद.